नीरज, नीरज, तुमचीच घ्या माग.
ते सोडून, ते सोडून ते. इकडे एकदा इकडे.
औचित्य साधून राज्यस्तरीय मूट कोर्ट स्पर्धेचे आयोजन करण्याचा प्रयत्न करत आहे.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आपण आलो आहोत बार्शीमध्ये. तर बार्शीमध्ये कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या 122व्या जयंतीनिमित्त आज बार्शीमध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आलेली आहे. मग त्या रॅलीचं महत्त्व म्हणा किंवा रॅलीबद्दल माहिती म्हणा शिवाजी कॉलेजमध्ये, तर त्यातील संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. चला तर मग सर, नमस्कार.
नमस्कार.
नाव?
मी जयकुमार शितोळे, खजिनदार, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, बार्शी.
आज कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची 122वी जयंती आम्ही समाज दिन म्हणून साजरी करतो आहोत. या समाज दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज या निमित्तानं आम्ही सुरुवातीलाच सकाळी म्हणजे काल रात्री कर्मवीर ज्योत आणली जाते, म्हणजे मुलं आमची काही जे आहेत त्या तुळजापूरहून येतात, दौड करून येतात आणि मग त्यांचं सकाळी 7:30 वाजता त्यांचा आम्ही स्वीकार केला आणि जे दौडीमध्ये सहभागी होते तरुण, त्या तरुणांचा आम्ही सत्कारही केला. याच निमित्ताने एक वेगळा पायंडा की वेगवेगळ्या अकॅडमीच्या माध्यमातून आज काही मुलं धावत आली होती, त्यांचाही आम्ही सत्कार त्याबरोबर केला. अभिवादन झाल्यानंतर आम्ही जनजागरण मिरवणुकीची सुरुवात आदरणीय बालाजी कुकळे साहेब जे बार्शी पोलीस स्टेशनचे PI आहेत त्यांच्या हस्ते आज या रॅलीचं उद्घाटन झालं आणि मग ही रॅली सुरू झाली. या रॅलीमध्ये कर्मवीर डॉक्टर मामासाहेबांचा पुतळा अग्रभागी होता आणि त्याच्या मागोमाग इतर आमच्या सर्व शाखेतले विद्यार्थी शिशु संस्कार केंद्रापासून इतर अनेक अगदी महाविद्यालयापर्यंतचे असे वेगवेगळे गट आम्ही तयार केले होते आणि त्याच्या माध्यमातून ही जनजागरण मिरवणूक निघाली. या जनजागरण मिरवणुकीमध्ये लहान मुलांचं मग भजन असेल, लहान मुलांचं आणखीन घुंगरू काठी असेल किंवा आणखीन वेगवेगळे विविध प्रकार त्यामध्ये होते. केवळ एवढंच नव्हतं तर महाविद्यालयीन गटामध्ये वेगवेगळे आपले सोलापूरची लेझिम असेल, ते गोफ गुंफण्याचं एक कौशल्य असेल, गरबा डान्स असेल, राजस्थानी डान्स असेल, एक आदिवासी नृत्य असेल, महाराष्ट्राच्या याच्यावर अतुल्य भारत या भूमिकेवर एक सुंदरसं एक तिथं नृत्य पण करण्यात आलं की तिथं भांगडा होता, लावणी होती आणि इतर सुद्धा अनेक आदिवासी नृत्य पण त्या ठिकाणी सादर करण्यात आलं होतं. केवळ एवढंच करून नाही तर आमच्या विद्यार्थ्यांनी रथ काढले होते. रथामध्ये मग संविधानाचा विषय असेल, राज्याभिषेकाचा विषय असेल किंवा असा अनेक पर्यावरणावर विषय होते. रोप वाटप त्या ठिकाणी झालं, पर्यावरणाचं संतुलन कसं करावं याच्या संदर्भामध्ये संदेश दिला गेला. याचा अर्थ असा की कर्मवीर मामासाहेबांची जयंती साजरी करत असताना आम्ही हा विविध विषय घेऊन समाजामध्ये जे वेगवेगळे विषय सध्या चर्चेले जातात त्या चर्चेवर भाष्य करण्याचं बोलक्या स्वरूपात असेल किंवा मौन स्वरूपात असेल, परंतु भित्तीपत्रकाच्या माध्यमातून असेल, त्या माध्यमातून हा संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न केला पर्यावरण वाचण्यासाठी. आणि संपूर्ण रॅली निघाल्यानंतर सुद्धा मागच्या बाजूला हे संपूर्ण झालेला जो केरकचरा आहे याच्यामध्ये सुद्धा आम्ही काढण्याचा तो प्रयत्न केला. आणि या रॅलीमध्ये अनेक उत्स्फूर्त होऊन जनमानसातून आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचंही फार मोठं काम त्या ठिकाणी केलं की जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना पूर्ण प्रकारची एनर्जी त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. त्यांचं संस्थेच्या वतीने मी हार्दिक धन्यवादही व्यक्त करतो.
सर, मला सांगा, कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची जयंती जी असते ते जयंती किती दिवस साजरी केली जाते बार्शीमध्ये?
किती किती हा दिवस म्हणजे आम्ही तसं एका दिवसाची पूर्वी होती.
दिवस जयंती साजरी केली जाते? हां
आता असं झालंय की याच्या पूर्वी एक 2-3 वर्षापूर्वी 2 दिवस असायचे.
हां हां बरं बरं
कर्मवीर सप्ताह तर आम्ही बरेच दिवस झालं चालू केला. कर्मवीर सप्ताह म्हणजे 7 दिवस पूर्ण हा कर्मवीर सप्ताह राबवला जातो.
हां बरोबर.
1 तारखेला कुठल्या ना कुठल्या वक्ता बोलून किंवा मामांच्या बोलणारा जो विद्यार्थी आपला असेल वर्गातला, तो विद्यार्थी आमच्याच विद्यार्थ्यांसमोर तो बोलतो मामांच्या विषयी. असं दररोज एक विद्यार्थ्याचं व्याख्यान होतं. एक चांगला बोलणारा वक्ता पण बोलवला जातो आणि त्याच्या माध्यमातून मामांच्या विचारांचा जागर हा पूर्ण 7 दिवस जातो. पण संस्थेच्या मार्फत यावेळेस आम्ही काय केलं होतं की 1 तारखेला हंकारे, वसंत हंकारे यांचं एक प्रेरक व्याख्यान मुलांसाठी, मुलींसाठी, बाबा व्यसनापासून कसं दूर राहावं, मोबाईलपासून त्याच्या कसं दूर राहावं, माता पित्यांची आपण काळजी कशी घ्यावी, याच्यावर एक सुंदरसं व्याख्यान त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. 2 तारखेला आदरणीय भारतीताई चव्हाण या प्रेरक व्याख्याता होत्या आणि त्याच्या माध्यमातून फार मोठा महिला मेळावा आम्ही आता आयोजित केला होता. त्याचा उद्देश असा होता की महिला बऱ्याचशा अल्प बचत गटामध्ये समाविष्ट आहेत, वेगवेगळे त्यांचे उद्योगधंदे चालू आहेत, परंतु त्यांना एक वेगळं व्यासपीठ मिळत नाही. ते व्यासपीठ मिळवून देण्याचं काम त्या महिला मेळाव्याच्या माध्यमातून झालं. 3 तारखेला आमच्याकडं कर्मवीर मामासाहेबांच्या संस्थेमध्ये शिकणारे जे कर्मचारी आहेत, सेवानिवृत्त झाले, त्या सेवानिवृत्तांचा सत्कार, त्याचबरोबर गुणवंत शिक्षक ज्यांनी PhD धारण केली, आणखीन वेगळी अर्हता प्राप्त केली. आमचे काही गुणवंत खेळाडू होते, एक मुलगा तर ऑलिम्पिक लेवलला आमचा सिलेक्ट झाला, तो ऑलिम्पियन झाला. आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे गुणवान खेळाडू अधिकारी झालेले, ह्या सर्वांचा सत्कार आम्ही काल आदरणीय चंद्रकांतजी दळवी साहेब जे रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आहेत त्यांच्या हस्ते आणि दिनकरराव जगदाळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज कर्मवीर मामासाहेबांच्या जयंतीनिमित्त ही जनजागरण मिरवणूक झाली. आता संध्याकाळी 4 वाजता चौसाळकर साहेब आणि बाबा भांड यांच्या व्याख्यान इथे केलेलं आहे. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरं खूप दिवसापासून जी परंपरा आहे कर्मवीर मामासाहेबांनी घालून दिलेली की वीरमाता आणि वीरपत्नी यांचा सत्कार केला जातो, तर त्या 2 वीरमाता वीरपत्नीचा सत्कार देखील या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. आणि याच्याशिवाय उद्या माननीय राज्यपाल राजस्थान हरिभाऊ बागडे नाना आपल्याकडे येत आहेत. आम्ही कर्मवीर मामासाहेबांच्या नावाने समाज परिवर्तन गौरव पुरस्कार देतो, त्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार आम्ही देणार आहोत. आदरणीय काकोडकर साहेब, अनिल काकोडकर साहेब आणि आदरणीय माशेलकर साहेब यांना हा पुरस्कार आम्ही देतोय. त्या दोघांनी आमचा पुरस्कार स्वीकारण्यासाठी संमती दर्शवली, म्हणजे त्यांचा सत्कार करायला आदरणीय राज्यपाल महोदय उद्या इथं येत आहेत, तो पण कार्यक्रम आहे. मी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करेन, आवाहन करेन की या कार्यक्रमासाठी आपण जरूर यावं.
सर, तुम्ही जयंतीची माहिती एकदम चांगल्या प्रकारे दिली आणि जयंती किती दिवस चालते काय विचारलं माहिती आहे का, तर त्या मामाच्या जयंतीच्या विषयी बार्शी तालुक्यात नव्हे तर सोलापूर जिल्ह्यात सुद्धा तुमचं कुतूहल केलं जातं की कार्यक्रम असतील किंवा उपक्रम असतील चांगल्या पद्धतीनं राबवतात आणि असेच कार्यक्रम लोक आवर्जून बघण्यासाठी बार्शीमध्ये येत असतात. त्याबद्दल अजून काय म्हणता येईल तुम्हाला की थोडक्यात?
थोडक्यात असं म्हणता येईल की कर्मवीर मामासाहेबांचा विचार एवढा मोठा होता की केवळ 7 दिवसच हा करून जमणार नाही, तर हा पूर्ण 365 दिवस विचारांचा जागर व्हायला हवा.
बरोबर. हा हा बरोबर.
कारण वरवर पिढी येत जाते, जुनी पिढी दुरावत चाललेली आहे. कर्मवीर मामासाहेबांना आम्ही स्वतः काम केलेलं, आम्ही स्वतः त्यांना अनुभवलेलं आहे, पण आमच्या नंतर येणाऱ्या पिढीला ते माहीत नाहीये आणि त्याच्यामुळे कर्मवीर मामासाहेब कळाले पाहिजेत.
हम्म हम्म. बरोबर.
म्हणून कर्मवीर मामासाहेबांचं स्मृती संग्रहालय देखील आम्ही इथं उभारलेलं आहे. आदरणीय लवटे सरांच्या माध्यमातून खूप चांगलं ते आंतरराष्ट्रीय पातळीवरचं ते स्मृती संग्रहालय झाले, ते सुद्धा आपण आवर्जून पाहायला यावं अशी मी विनंती या निमित्ताने मी आपल्याला करेन. खरं तर नवीन पिढी येताना त्यांना व्यसनापासून कसं दूर राहता येईल, कर्मवीर मामासाहेबांना हे अजिबात आवडायचं नाही की मुलांनी विद्यार्थ्यांनी चोरी चपाटी केली त्यांना अजिबात आवडायची नाही.
बरोबर.
आणि मामांनी त्यावेळी महिलांसाठी एक वसतिगृह स्थापन केलं होतं, जे की आज आपण बघताय की वर्गातली उपस्थिती ही मुलींची जास्त आहे.
अरे वा. बरोबर.
मग ती वसतिगृह मामाने त्याकडे उभी केली. एवढंच करून मामा थांबले नाही, तर मुलींसाठी वेगळी एक विहीर निर्माण केली होती की ज्या मुलींनी कुठल्याही संकटात तरुण जावं याच्यासाठी तिला पोहणं गरजेचं आहे. तो सुद्धा विचार मामाने त्या काळी मांडला होता आणि त्यासाठी वेगळी विहीर करण्याचं काम मामाने त्या काळी केलं.
अरे वा. हा.
तर मला असं वाटतं की वेगवेगळ्या विषयावर मामांबरोबर किती बोलू किती म्हणजे वेळच कमी पडणार, पण मला असं वाटतं की मामासाहेबांचा जागर हा कायम 365 दिवस व्हावा हीच खरं तर त्यांना श्रद्धांजली ठरेल असं मला मनापासून वाटतं.
कमीच. हा हा हा. आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.